Hello friends, welcome to homemade recipe with Vaishali. आज आपण सगळ्यांना आवडणारी रेसिपी पाहणार आहे. एकदम ईझी घरच्या घरी आपण ही रेसिपी तयार केलेली आहे. 3 बॉईल बटाटे आपण किसून घ्यायचे आहेत आणि किसून घेतलेलं थोडंसं गाजर आणि बॉईल करून घेतलेला हिरवा वाटाणा आहे, फ्रेश हिरवा वाटाणा आहे, ॲड करून घ्यायचा आहे. कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर कापून घेतली ती ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर दोन चमचे आपण चिली फ्लेक्स ॲड करायचे आहे, 1 चमचा मिक्सअप्स आणि 1 चमचा ब्लॅक पेपर पावडर ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 ब्रेडचे स्लाइस मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत आणि ते पण आपण या मिक्सरमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचे आहे आणि अर्धा लिंबाचा रस टाकून घेऊयात आणि छान मिक्स करून घेतल्यानंतर आपलं हे छान असं मिक्सचर तयार झालेलं आहे. आणि ह्या मिक्सरची आपण मीडियम साईजची छान टिक्की तयार करून घ्यायचे. टिक्की तयार करून घेताना खूप जाड अशी टिक्की नाही करायची, आपल्याला पातळ अशी टिक्की करायची. फ्राय केल्यानंतर तिची साईज डबल होते म्हणून. ही टिक्की आपण अशीच फ्राय करू शकतो, पण मी ते थोडे मैद्याची स्लरी तयार केलेली आहे. 1 चमचा मैदा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ ॲड करायचं, थोडंसं ब्लॅक पेपर पावडर ॲड करायचं आहे. पाणी टाकून आपण ही पातळ अशी मैद्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम खूप घट्टही नाही, खूप पातळ पण नाही आहे. तयार केलेली टिक्की छान डीप करून घेऊया त्याच्यामध्ये. आणि ब्रेडचे स्लाइस आपण मिक्सरला बारीक करून घेतले, ब्रेड क्रम्स केलं तयार. आणि ह्याच्यामध्ये ही टिक्की छान आपण व्यवस्थित सगळ्या बाजूने आपण टिक्कीला ब्रेड क्रम्ब लावून घेऊयात. तर तुम्ही पाहिलंच असेल एकदम घरच्या घरी आपली इझी आणि एकदम टेस्टी टिक्की तयार झालेली आहे. ही टिक्की आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो प्रिझर्व करून. आणि मी ते चीज सॉस घेतलेला आहे, सॉरी चीज स्प्रेड घेतलं. चीज स्प्रेडमध्ये मी टोमॅटो सॉस ॲड केला आहे. तर मियोनीजच्या ऐवजी तुम्ही चीज स्प्रेड हेल्दी ऑप्शन इथे वापरलं तरी चालेल, किंवा हंकर्ड घेतलं ना त्याच्यामध्ये सॉस ॲड करून छान आपलं हे डीप किंवा आपलं छान असं Burger चं स्प्रेड तयार करता येईल. टिक्की आपण मीडियम टू हाय फ्लेमवरती ब्राऊन कलरवरती फ्राय करून घेतली आणि Burger वर पण आपण बटर लावून थोडेसे तव्याला भाजून घेतलेले आहे. आणि आपण आपलं छान असे Burger असेंबल करून घ्यायचे. थोडासा जो चीज स्प्रेड आणि टोमॅटो सॉसचं जे मिक्सचर आहे ते लावून घेऊयात. आणि आपण टोमॅटो सॉस घरीच तयार केलेला आहे, होममेड घरी केलेला टोमॅटो सॉस आहे मी. आणि हा सॉस एकदम इझिली घरी तयार होतो. कमीत कमी प्रिझर्वेटिव्ह नसतातच घरी तयार केलेल्या सॉसमध्ये. बाहेरून जो सॉस असतो त्याच्यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ह असतात आणि तुम्हाला तर माहितीच आहे की हल्ली मुलांना विदाऊट टोमॅटो सॉस कुठलं असे म्हणजे खाणं जात नाही, त्यामुळे आपण घरच्या घरी सॉस तयार करायचा आहे. आणि ह्यासाठी माझी होममेड टोमॅटो सॉसची रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, ती तुम्ही नक्की चेक करा. आणि असं हे आपलं होममेड Burger घरच्या घरी एकदम इझिली तयार झालेला आहे. I hope तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडली असेल. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशा छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.